बऱ्याच लोकांची पुण्याची ट्रेन फक्त एवढ्यासाठी चुकते, कारण त्यांना दुपारच्या वेळेत मिरजहून पुण्यासाठी कोणती ट्रेन आहे हे माहीतच नसतं. मिरजहून पुण्याला जाण्यासाठी लोक नेहमी विचारतात कोणती ट्रेन घ्यावी. लोकांना जास्त करून सकाळच्या वेळेची कोयना एक्सप्रेस किंवा दर मंगळवारी सुटणारी कोल्हापूर हजरत निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस याच गाडी जास्त करून माहिती आहेत. पण दुपारच्या वेळेत मिरजहून पुण्याला जाण्यासाठी कोणती ट्रेन उपलब्ध आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. म्हणून मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिरजहून पुण्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती देणार आहे. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मिरज जंक्शन ते पुणे जंक्शन हे 279 किलोमीटरचे अंतर आहे. मिरज जंक्शनहून पुण्याला एकूण 33 रेल्वे जातात. यामध्ये 22 मेल एक्सप्रेस, 2 संपर्क क्रांती, 5 सुपरफास्ट एक्सप्रेस, 2 हमसफर ट्रेन्स तर 2 वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मिरज जंक्शनहून पुण्याला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट रेल्वे ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी आहे. मिरज जंक्शन ते पुणे हे 279 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 20 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी आहे. मिरज जंक्शन ते पुणे हे 373 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 40 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, मिरज जंक्शन ते पुणे हे 279 किलोमीटर असताना ही गाडी 373 किलोमीटरचे अंतर कसे पूर्ण करते? तर हे मित्रांनो मी तुम्हाला पुढे सांगेन. आता मित्रांनो, आपण मिरज जंक्शनवरून पुण्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 01024 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Pune special fare special ही गाडी मिरज जंक्शनवरून दररोज रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी पुण्यासाठी सुटते. गाडी नंबर 22498 तिरुचिरापल्ली श्री गंगानगर हमसफर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी number 19668 palace queen Humsafar express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी number 06281 Mysore Ajmer special fare special ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 2 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 12629 कर्नाटका संपर्क क्रांती एक्सप्रेस व्हाया पुणे ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शुक्रवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजता सुटते. गाडी नंबर 22685 यशवंतपूर चंदीगड कर्नाटका संपर्क क्रांती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी मिरज जंक्शनवरून मध्यरात्री 3 वाजता सुटते. गाडी नंबर 07363 Hubli Yoganagari Rishikesh special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी मध्यरात्री 3 वाजून 10 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 12493 दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11426 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पुणे डेमो एक्सप्रेस अनरिझर्वड ही गाडी दररोज सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 20669 हुबळी पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, बुधवारी आणि शुक्रवारी मिरज जंक्शनवरून सकाळी 9 वाजता सुटते. गाडी नंबर 20673 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11030 कोयना एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 25 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 06529 बेंगलुरू गोमतीनगर स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी 10 वाजता मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 12147 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते हजरत निजामुद्दीन सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 12781 मैसूर हजरत निजामुद्दीन स्वर्ण जयंती सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 16506 KSR Bengaluru Gandhidham express ही गाडी प्रत्येक रविवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 16532 KSR Bengaluru Ajmer Garib Nawaz express ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 16508 KSR Bengaluru Jodhpur express via Davangere ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 16210 म्हैसूर अजमेर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी आणि शुक्रवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 16534 KSR Bengaluru Bhagat की कोठी एक्सप्रेस वाया गुंटकल ही गाडी प्रत्येक सोमवारी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 06211 मैसुरू दरभंगा स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक बुधवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 1 वाजून 10 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 20476 Miraj Bikaner weekly superfast express ही गाडी प्रत्येक मंगळवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11050 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मिरज जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11039 महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 11098 पूर्णा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 11028 सातारा दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी सुटते. आता मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला जे सांगितले होते की ही गाडी मिरज जंक्शन ते पुणे हे 373 किलोमीटरचे अंतर पूर्ण करते. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी मिरज पंढरपूर मार्गे पुणे जंक्शनला जाते, त्यामुळे या गाडीचे अंतर वाढते. गाडी नंबर 11022 तिरुनेलवेली दादर सेंट्रल चालुक्य एक्सप्रेस वाया बेंगळुरू ही गाडी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि शनिवारी मिरज जंक्शनवरून रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11036 शरावती एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी मिरज जंक्शनवरून रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 11006 पॉंडिचेरी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि गुरुवारी मिरज जंक्शनवरून रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी सुटते. गाडी नंबर 17317 हुबळी दादर सेंट्रल एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 17412 महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 12779 गोवा एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी मिरज जंक्शनवरून सुटते. गाडी नंबर 07315 हुबळी मुझफ्फरपूर स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक सोमवारी मिरज जंक्शनवरून रात्री 11 वाजून 25 मिनिटांनी सुटते. तर मित्रांनो, ही होती मिरजहून पुण्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि मित्रांनो, याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुंबईहून हैदराबादला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.